नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्र्यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास अभिवादन, पत्रकार संघाच्या वतीनं बाबासाहेबांना आदरांजली आणि ठाण्यात भव्य संविधान गौरव यात्रा, रॅलीत भीममय जयघोष. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सोमवारी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. यावेळेला ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि सौरभ राव आणि इतर मान्यवर पदाधिकारी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. बाबासाहेब हा आपला श्वास आहे, बाबासाहेब हा आपला दीपस्तंभ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता आणि बंधुतेचा संदेश दिला. अनेक देशातल्या घटनेचा अभ्यास करून त्यांनी सर्वोत्कृष्ट घटना लिहिली. भीम जैसा सूरज अगर निकला ना होता, हमारे जीवन में ये उजाला ना होता. मर गए होते यूं ही जुल्म सहकर, अगर हमें भीम जैसा रखवाला मिला ना होता. असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन प्रवासावर प्रकाशझोत टाकत मनोगत व्यक्त केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती देशभरात उत्साहात साजरी होत असतानाच ठाणे शहर पत्रकार संघाच्या वतीनं देखील पालिका मुख्यालयातील पत्रकार कक्षात अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळेला ठाणे महापालिकेचे उपायुक्त डॉक्टर गोदापुरे, पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, संघाचे पदाधिकारी आणि अनेक पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत साधेपणानं आणि आदरभावानं करण्यात आलं होतं. यावेळेला उपस्थितांनी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचं स्मरण करत पत्रकारितेतून सामाजिक समतेचा संदेश देण्याचं आवाहन केलं.
की राज्यघटनेचं महत्त्व, त्याचं प्रिएम्बल म्हणजे त्याची प्रस्तावना जी आहे किती सर्वकष केली की म्हणजे जे काही पानं आहेत ती फक्त एका प्रिएम्बलमध्ये त्यांनी समानता, त्यानंतर एकनिष्ठता जी काही चौकट आखून दिली संविधानाची आणि ज्या संविधानाच्या चौकटीवर आधारित आज आपली लोकशाही आधारभूत आहे, तर त्या अशा महामानवांनी जे काही आपल्याला मार्गदर्शन ठरवून दिलं, ज्याच्या आधारावर आज समाजामध्ये समानता, एकजूटपणा जी आहे आजच्या दिवशी, ती सर्व याच महामानवांनी दिलेल्या मार्गदर्शक तत्वावर चालू आहे. तर मी आपल्याला या दिनी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ठाण्याचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकारानं आणि भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आणि भारतीय संविधान अमृत महोत्सवा वर्षानिमित्त ठाण्यात भव्य संविधान गौरव यात्रा काढण्यात आली. या रॅलीत आमदार निरंजन डावखरे, भाजपा ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, बौद्ध धर्मगुरू बनते, माजी नगरसेवक संदीप लेले, नारायण पवार, भरत चव्हाण, मृणाल पेंडसे, सुरेश कांबळे, युवा मोर्चा अध्यक्ष सूरज दळवी, सचिन पाटील, राजेश गाडे, विशाल वाघ, कृपाल कांबळे, प्रदीप जाधव आणि असंख्य भीमसैनिक आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. ही रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयघोषानं वातावरण भीममय झालं होतं. भाजपा खोपट कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तस्वीरीला पुष्पहार घालून भंते यांच्या उपस्थितीत वंदना देऊन रॅलीस सुरुवात झाली. आंबेडकर रोड, कोटनाका येथील संविधान चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि पुढे बाजारपेठेतून स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ रॅली समाप्त झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवर उपस्थित नागरिकांनी रॅलीचं जोरदार स्वागत केलं. या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला आमदार केळकर, आमदार डावखरे यांनी भेट देऊन नागरिकांना शुभेच्छा दिल्या. पुढे कोटनाका येथील अशोक स्तंभ इथे असलेल्या संविधान प्रतिमेला आमदार केळकर, आमदार डावखरे, संजय वाघुले आणि उपस्थित पदाधिकाऱ्यांनी पुष्पवृष्टी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जय जयकार करत पुढे डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार घातला. बाजारपेठेतून ही रॅली जात असताना दुकानदारांनी रॅलीवर आणि बाबासाहेबांच्या तस्वीरीवर फुलांचा वर्षाव केला. स्टेशन रोडवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून रॅलीचा समारोप करण्यात आला. आमदार केळकर यांनी बोलताना सांगितलं की ठाणे नगरी ही डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं पावन झालेली नगरी आहे. डॉक्टर आंबेडकरांमुळे आपल्याला घटना मिळाली, न्याय हक्क मिळाला. या घटनेचा आणि आपल्या कर्तव्याचा आदर करण्याचा संकल्प आपल्याला बाबासाहेबांनी दिलाय. सर्वांचा विकास, सामाजिक न्याय याबाबत कटिबद्ध असावं ही शिकवण त्यांनी दिली. बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम. तर आमदार डावखरे यांनी नागरिकांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. उन्हापासून बचाव होण्यासाठी मोठ्या सिग्नलपाशी लावण्यात आलेली हरित आच्छादनं आणि तात्पुरत्या पाणपोई याच्याबद्दल नागरिकांनी ठाणे महापालिकेला सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यामुळे आवश्यकतेनुसार या दोन्ही सुविधांची संख्या वाढवण्याचे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पर्यावरण विभाग यांना दिलेत. ठाणे महापालिका क्षेत्रासाठी उष्णता कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यानुसार गतवर्षीपासून पालिकेतर्फे स्वयंसेवी संस्थांच्या मदतीनं तात्पुरत्या पाणपोया सुरू करण्यात येतात. यंदाही अशा 25 पाणपोया सुरू करण्यात आल्या आहेत. त्याला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद असून त्यांची संख्या वाढवण्याची गरज आहे. त्यामुळे स्वयंसेवी संस्था आणि लोकसहभागातून ही संख्या वाढवण्यात यावी असे निर्देश आयुक्त राव यांनी दिलेत. तसंच तीन हात नाका 2, अल्मेडा चौक 1, खोपट 2, नितीन कंपनी 1 या 6 ठिकाणी वाहन चालकांना उन्हापासून काहीसा दिलासा मिळावा यासाठी हरित आच्छादनांची व्यवस्था पालिकेमार्फत करण्यात आली आहे. आता ठाणे महापालिका क्षेत्रात जिथे 60 सेकंदांपेक्षा जास्त वेळेचा सिग्नल आहे अशा ठिकाणी हरित आच्छादनांची व्यवस्था करावी असेही निर्देश आयुक्त राव यांनी दिले. राज्य शासनाच्या 100 दिवस कार्यक्रमांची प्रगती, उष्णतेच्या लाटेबाबतच्या उपाययोजना, स्वच्छ सर्वेक्षण, ई ऑफिस कार्यप्रणालीची अंमलबजावणी इत्यादी विषयांचा आढावा पालिका आयुक्त सौरभ राव यांनी पालिका मुख्यालय येथे झालेल्या विभाग प्रमुखांच्या आढावा बैठकीत घेतल्या.
कैलासवासी अरविंद पेंडसे सभागृहात झालेल्या या बैठकीला अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माडवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, नगररचना सहाय्यक संचालक संग्राम कानडे, उपायुक्त मनीष जोशी, उमेश बिरारी, जीजी गोदेपुरे, दिनेश तायडे, शंकर पटोळे, सचिन सांगळे, मधुकर बोडके, अनघा कदम, पद्मश्री बेनाडे यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज जिल्हा परिषद ठाणे इथे अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. समाज कल्याण विभागाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमात डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमात जिल्हा समाज कल्याण अधिकारी उज्ज्वला सपकाळे आणि लेखाधिकारी रवींद्र सपकाळे यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळेला जिल्हा परिषदेतील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाणे शहरात गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत तब्बल 6,000पेक्षा अधिक सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याच्या कामाला अखेर ठाणे महापालिकेनं हिरवा सिग्नल दिलाय. सीसीटीव्ही बसवण्यासाठी ठाणे महापालिका क्षेत्रात खोदकाम करावं लागणार असल्यानं ठाणे महापालिकेच्या वतीनं हरकत घेण्यात आली होती. त्यामुळे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याच्या कामाला सुरुवात झाली नव्हती. मात्र गेल्या आठवड्यात अखेर ठाणे महापालिकेनं ही परवानगी दिली असल्यानं ठाणे पोलिसांचा सीसीटीव्ही बसवण्याचा मार्ग अखेर मोकळा झालाय. शहरांमधील गुन्हेगारीला आळा बसावा तसंच शहरं सुरक्षित राहावीत यासाठी संपूर्ण ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात तब्बल 6,000पेक्षा अधिक सीसीटीव्हीचं जाळं बसवण्याचा प्रस्ताव ठाणे पोलिसांकडून तयार करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या क्षेत्रात येत असलेल्या इतर पालिकांनी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याच्या कामाला परवानगी दिली असताना ठाणे महापालिकेकडून मात्र हिरवा कंदील मिळालेला नव्हता. ठाणे महापालिकेच्या परवानगी अभावी ठाणे पोलिसांना हे काम सुरू करता येत नव्हतं. जिल्ह्यातील ठाणे, भिवंडी, उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर या शहरात 6,000हून अधिक अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे ठाणे पोलिसांकडून बसवण्यात येणार आहेत. शहरातील सिग्नल परिसर, मुख्य चौक, शाळा, महाविद्यालय तसंच निर्जन ठिकाणी हे कॅमेरे बसवले जाणार आहेत. या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून शहरातील वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्याबरोबरच गुन्हेगारीला पायबंद घालणं शक्य होणार आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. उपमुख्यमंत्र्यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास अभिवादन, पत्रकार संघाच्या वतीनं बाबासाहेबांना आदरांजली आणि ठाण्यात भव्य संविधान गौरव यात्रा रॅलीत भीममय जयघोष. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्या आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 साई लेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.